नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तयारीला वेग आला असतानाच माजी आमदार तथा ऐरोलीचे प्रथम आमदार संदीप गणेश नाईक यांना भारतीय जनता पार्टीच्या पक्षश्रेष्ठींकडून पक्षात पुन्हा सामावून घेण्यासाठी सकारात्मक प्रतिसाद मिळत नसल्याचे समोर येत आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत बेलापूर मतदारसंघातून तिकीट न मिळाल्याने संदीप नाईक यांनी भाजप सोडून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर त्यांनी भाजपच्या उमेदवार मंदा म्हात्रे यांच्या विरोधात निवडणूक लढवली, मात्र ते पराभूत झाले. आता महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संदीप नाईक भाजपमध्ये परतण्यास इच्छुक असल्याचे समजते. मात्र पक्षश्रेष्ठी त्यांना पक्षात घेण्यास उत्सुक नसल्याचे दिसते. या पार्श्वभूमीवर संदीप नाईक आपली राजकीय ताकद आणि अस्तित्व दाखवून देण्यासाठी संदीप नाईक प्रतिष्ठानच्या माध्यमातून बेलापूर विधानसभा क्षेत्रातील प्रभागांमध्ये स्वतंत्र पॅनल उभा करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या पॅनलमध्ये नाईक कुटुंबियांचे समर्थक असलेले माजी नगरसेवक उमेदवार म्हणून उतरवले जाऊ शकतात, अशी चर्चा आहे. महायुतीमध्ये भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात युती जाहीर झाल्याने नवी मुंबईत गणेश नाईक यांच्या समर्थकांमध्ये नाराजी आहे. या नाराजीचा फायदा घेऊन संदीप नाईकांनी स्वतंत्र पॅनल उभा केल्यास बेलापूर मतदारसंघात भाजपला सर्वाधिक फटका बसण्याची शक्यता आहे. नवी मुंबई महापालिका निवडणुकीसाठी पंधरा जानेवारीला मतदान तर सोळा जानेवारीला निकाल जाहीर होणार असल्याने राजकीय हालचालींना आणखी वेग येण्याची चिन्हे आहेत. तर नाईक कुटुंबियांचे नवी मुंबईतील वर्चस्व लक्षात घेता हा निर्णय भाजपसाठी आव्हान ठरू शकतो, असे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.